कोण होता विदर्भातला तो दगाबाज, ज्याने औरंगजेबाला सांगितले होते शिवराय कोठे लपले आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मैलगड किल्ल्यावरील धाडसी सुटकेची कहाणी आणि कसा विश्वासघाताचा कट उधळला. प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अभिमानाने कोरलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. त्यांच्या धाडसी कृती, शौर्य आणि बुद्धिमत्तेच्या कथा आजही प्रत्येकाला प्रेरणा देतात. विदर्भातील मैलगड किल्ल्यावर घडलेली ही एक थरारक घटना ही या इतिहासातील एक सोनेरी पान आहे, ज्यामध्ये विश्वासघात आणि सावधगिरीचा रोमांचक संगम आहे. महाराजांचा आग्र्याहून सुटकेनंतरचा प्रवास कसा होता ते पाहूयात. सोळाशे पासष्टमध्ये औरंगजेबाच्या कैदेतून चतुराईने महाराजांनी सुटका करून घेतल्यानंतर महाराज स्वराज्याकडे परतत होते. त्या प्रवासात त्यांनी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील मैलगड किल्ल्यावर काही काळ विश्रांती घेतली. हा किल्ला त्यावेळी गोसावी नावाच्या किल्लेदाराच्या ताब्यात होता. या किल्ल्यावर महाराजांचे आगमन ही एक गुप्त बाब होती, कारण औरंगजेबाचे सैन्य त्यांचा पाठलाग करत होते. मैलगड किल्ल्याचा किल्लेदार गोसावी याने लोभाच्या मोहात पडून महाराज किल्ल्यावर असल्याची गुप्त माहिती औरंगजेबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या या कृत्याने स्वराज्याच्या स्वप्नांना धोका निर्माण झाला होता. गोसावीने औरंगजे औरंगजेबाच्या सैन्याला माहिती देण्याचे कट्ट कारस्थान रचले, ज्यामुळे शिवरायांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता होती. आज अशा नाजूक प्रसंगी किल्लेदाराच्या पत्नीने अप्रतिम सतर्कता दाखवली. तिला पतीच्या विश्वासघाताची माहिती मिळताच तिने तात्काळ महाराजांपर्यंत ही खबर पोहोचवली. तिच्या या धाडसी कृतीमुळे महाराजांना संभाव्य धोक्याची जाणीव झाली. त्यांनी त्वरित परिस्थितीचा अंदाज घेऊन किल्ल्यावरून सुरक्षितपणे बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेचा आणि धैर्याचा वापर करत मैलगड किल्ल्यावरून सुरक्षितपणे बाहेर पडण्याची योजना आखली. त्यांनी कोणताही गोंधळ न करता योग्य वेळी किल्ला सोडला. इतिहासकारांच्या मते महाराज पुढे कोणत्या मार्गाने गेले याची निश्चित माहिती उपलब्ध नाही. महाराजांच्या या धाडसी सुटकेने स्वराज्याच्या स्वप्नांना मात्र नवे बळ मिळाले असावे..